Yavatmal जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2023 ते 24 सालाचा पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ अद्यापही मिळालेला नाही. पीक विमा कंपन्यांनी दाखवलेल्या अनियमिततेमुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. 300 कोटी रुपयांच्या पीक विम्याचे वितरणाचे आदेश असतानाही कृषी विभागाकडे अद्याप यादी उपलब्ध नाही. या संदर्भात आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात पीक विम्याचे पैसे तातडीने शेतकऱ्यांना देण्याची जोरदार मागणी केली. 302 कोटी रुपयांची अमृत योजना, जी नागरिकांना नियमित पाणीपुरवठा करण्यासाठी सुरू करण्यात आली होती, ती आजतागायत पूर्ण झालेली नाही. नागरिकांना दररोज पाणी मिळण्याऐवजी दर 15 दिवसाला आठवड्याचे पाणी मिळत असल्याचे वास्तव आहे. योजनेतील विलंब आणि हलगर्जीपणामुळे जबाबदार कंत्राटदारावर कठोर कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकण्याची मागणीही आमदारांनी केली. वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी तातडीच्या उपाययोजनांची मागणी आमदार मांगुळकर यांनी केली. राळेगाववरून यवतमाळला नियुक्त पोलीस कर्मचारी अविनाश ढोणे यांच्यावर वसुलीचे गंभीर आरोप असून त्यांना त्वरित निलंबित करण्याचे निर्देश द्यावेत, अशी मागणीही आमदारांनी अधिवेशनात केली. यवतमाळकरांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदार मांगुळकर यांची भूमिका ठाम आणि प्रभावी आहे.